चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसमोरील सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची समस्या, जी समस्या मागच्या 4-5 वर्षापासून सातत्यानं सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचे करत आहे या ठिकाणी अतोनात नुकसान. ही समस्या कोणती तर मित्रांनो, या ठिकाणी परतीच्या पावसामध्ये सोयाबीनची कापणी. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची समस्या आहे, ज्या समस्येची भीती सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना वाटत आहे की जर मी सोयाबीनची कापणी सुरू केली आणि अचानक जर परतीचा पाऊस या ठिकाणी आला तर माझं खूप मोठं नुकसान होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये मी माझी सोयाबीनची कापणी थांबवू शकत नाही, मी माझी सोयाबीनची कापणी लांबवू शकत नाही. पण जर मी माझी सोयाबीनची कापणी सुरू केली तर परतीच्या पावसाची भीती वाटते. मग अशा परिस्थितीमध्ये जो सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो हवालदिल झाला. आता मी काय करायला पाहिजे? तर मित्रांनो, घाबरू नका, तुमच्या समस्येचं 100% सोल्युशन मी घेऊन आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये एक अद्भुत संकल्पना तुमच्या समोर सादर करणार आहे, ज्या संकल्पनेचा, ज्या टेक्निकचा वापर करून आपण परतीच्या पावसात सुद्धा 100% यशस्वीरित्या करू शकता सोयाबीनची कापणी. जी सोयाबीनची कापणी करत असताना परतीचा पाऊस जरी आला तरी देखील तुमचं 1% सुद्धा नुकसान होणार नाही. मग अशी कोणतीही संकल्पना, याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून जरूर या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओस इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसमोर आलेल्या सर्वात महत्त्वाच्या समस्येचं 100% सोल्युशन. प्रथम ही समस्या कोणती आणि हे सोल्युशन काय ते समजून घेऊया.
बघा मित्रांनो, मागच्या 4-5 वर्षाचा इतिहास आठवा. आपण सातत्याने एकच गोष्ट पाहत आहोत की सोयाबीनची कापणी सुरू केली की परतीचा पाऊस येतो आणि त्यानंतर आपलं सोयाबीन जे आहे ते भिजतंय, ते काळं पडते आणि आपल्याला बाजारभाव हा कमी मिळतो. मग अशा परिस्थितीमध्ये एकतर आपण सोयाबीनची कापणी थांबवू शकत नाहीत, लांबवू शकत नाहीत आणि सध्या जर सोयाबीनची कापणी केली तर मात्र आपलं जर सोयाबीन भिजलं तर ते काळं पडते, त्याला मोडं फुटतात आणि आपल्याला बाजारभाव हा कमी मिळतो. मग अशा परिस्थितीत काय करावं, तर यासाठी हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तुमच्या सर्व समस्यांचं निराकरण या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. तर बघा मित्रांनो, परतीचा पाऊस हा 100% अडचणीचा असतो, पण परतीच्या पावसाचा एक गुणधर्म आपल्यासाठी अत्यंत हितकारक आहे. लक्षात घ्या मित्रांनो, परतीचा पाऊस जेव्हा होत असतो म्हणजे खास करून सोयाबीन कापणी करत असताना जो पाऊस होत असतो, प्रामुख्यानं बघायला गेला तर हा पाऊस दुपारच्या नंतर कोसळत असतो. जर आपण सर्वांनी बघितलं तर दुपारी 3च्या आसपास या ठिकाणी अचानक ढग एकत्रित येतात व त्यानंतर अर्ध्या तासामध्ये पाऊस सुरू होतो आणि हा पाऊस 1 ते 1.5 तासात त्या ठिकाणी थांबतो. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण सर्वांनी योग्य नियोजन केलं तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो, परतीच्या पावसात सुद्धा आपण 100% यशस्वीपणे सोयाबीनची कापणी करू शकता. ती कशी आता समजून घ्या. याच्यासाठी सर्वात प्रथम आपल्या सर्वांना आवश्यकता आहे ती या ठिकाणी पांढऱ्या रंगाच्या ताडपत्रीची. होय मित्रांनो, पांढऱ्या रंगाची ताडपत्री आपण या ठिकाणी खरेदी करून ठेवावी. आता इथं मी तुम्हाला साईज वगैरे काहीच सांगणार नाही, कंपनीचं नाव सुद्धा सांगणार नाही. आपल्याला काय करायचं आहे की आपला ढीग केवढा आहे त्यानुसार योग्य रीतीची योग्य आकाराची ताडपत्री वापरायची. फक्त एकच बंधन आहे आपल्याला की कंपनीशी घेणं देणं नाही, आकाराशी घेणं देणं नाही, घेणं देणं आहे ते फक्त पांढऱ्या रंगाशी. आपल्याला पांढऱ्या रंगाची ताडपत्री या ठिकाणी वापरायची आहे. आता पांढऱ्या रंगाची ताडपत्री का वापरायची मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो. जेव्हा आपण सोयाबीन कापणी करत असतो तर परतीच्या पावसामध्ये काय होते, आपलं सोयाबीन काही ना काही प्रमाणात भिजू शकते, ते ओलसर असते. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आपण सोयाबीनचा ढीग एका ठिकाणी लावतो त्यावरती ताडपत्री झाकतो. जर ही ताडपत्री पांढऱ्या रंगाची असेल तर सूर्यप्रकाश ही ताडपत्री पांढऱ्या रंगामुळे खेचत नाही आणि त्याच्यामुळं ऑक्सिडेशनची प्रक्रिया होत नाही आणि आतलं जे कापणी केलेलं सोयाबीन आहे ते काळं पडत नाही. पण याच्याऐवजी जर समजा तुम्ही पिवळ्या रंगाची वापरली नाही तर काळ्या रंगाची वापरली तर 100% आपलं आतलं सोयाबीन हे काळं पडू शकते, म्हणून पांढऱ्या रंगाची ताडपत्री वापरायची.
आता परतीच्या पावसात सोयाबीनच्या कापणीचं नियोजन कसं करायचं तर तुम्हाला सांगतो. सकाळी समजा 6:30-7ला आपल्याला जेवढं लवकर होईल तेवढं सोयाबीनची कापणी सुरू करायची. सोयाबीनची कापणी सुरू केल्यानंतर हवामानाचा अंदाज असो अथवा नसो, दुपारी 1 वाजेपर्यंत सोयाबीनची कापणी करायची आहे. त्यानंतर हे कापणी केलेलं सोयाबीन सगळं एकत्र करायचं आहे आणि 2 वाजेपर्यंत आपला ढीग रचून झाला पाहिजे आणि मग त्यावरती पांढऱ्या रंगाची ताडपत्री ही टाकून द्यायची, कारण जो परतीचा पाऊस असतो तो दुपारनंतरच येत असतो. मग अशा पद्धतीनं जर नियोजन केलं तर तुमचं 1% सुद्धा कापणी केलेलं सोयाबीन भिजणार नाही. राहता राहिला प्रश्न की सर आमचं सोयाबीन ओलसर आहे, तर दुसऱ्या दिवशी काय करा, सकाळी जा, सोयाबीन कापणी सुरू करण्यापूर्वी पहिल्यांदा ती पांढऱ्या रंगाची ताडपत्री ढिगावर आपण टाकलेली ती काढून टाका. दुपारपर्यंत पुन्हा त्याला ऊन त्या ठिकाणी प्राप्त करू द्या आणि पुन्हा संध्याकाळी येता येता झाकून द्या, म्हणजे दुपारी 2ला झाकून टाका. अशा पद्धतीने नियोजन जर केलं ना तर तुम्हाला सांगतो परतीच्या पावसात सुद्धा यशस्वीरित्या आपण सोयाबीनची कापणी करू शकतात. फक्त एवढीच विनंती आहे की लोभात पडू नका, ऊन दिसते म्हणून जास्त वेळ कापणी करू नका. 7 ते 1 वाजेपर्यंत कापणी करा. त्याच्यानंतर ढीग रचून त्यावर पांढऱ्याच रंगाची ताडपत्री या ठिकाणी टाकून द्या. सगळीकडून आपण दगड वगैरे ठेवून द्या व्यवस्थित, म्हणजे वादळी वारं सुटलं तरी आपल्याला कसल्याही प्रकारची अडचण भासणार नाही. तर ही होती संपूर्ण माहिती ज्यामुळं मागच्या 4-5 वर्षात जे परतीच्या पावसामुळं आपलं नुकसान व्हाले ते आपल्याला टाळता येऊ शकते. तर ही संपूर्ण माहिती व ही असणारी Update आपल्याला कशी वाटली, हा सल्ला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. थोड्याफार प्रमाणात का होईना तुमच्या मनातील भीती सोयाबीन कापणीबद्दल, परतीच्या पावसाबद्दल जी होती ती निघून गेली का हे सुद्धा लिहून कळवा. व्हिडिओमधील माहिती जर मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप आभार व्यक्त.